राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
माढ्यात दुसऱ्यांदा होणार राजकीय भूकंप, रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या गळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून माघार घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला आणखी एक धक्का बसणार आहे. माढ्याचे विद्यमान राष्ट्रवादीचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील हे चक्क भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. थेट विद्यमान राष्ट्रवादीचे खासदारांचा सुपुत्र भाजपमध्ये प्रवेश करत असल्यामुळे हा मोहिते पाटलांसह राष्ट्रवादीला मोठा धक्का आहे. रणजितसिंह मोहिते पाटील आणि काँग्रेसचे नेते सुजय विखे पाटील हे दोघेही आज भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता निश्चित आहे. दोघेही आज भाजपचे नेते गिरीश महाजन यांच्या भेटीला जाताना एकत्र एकाच फ्रेममध्ये पाहायला मिळाले. Bureau report, Shivner prime.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.